शिरपूर तालुक्यातील जैतपूर येथे दोन शेळ्यांच्या बिबट्याने पाडला फडशा. तालुक्यातील जैतपूर येथील शेतकरी नंदुसिंग राजपूत यांच्या शेतातील बकऱ्यांच्या शेडवर हिंस्र प्राण्याने हल्ला करून दोन शेळ्यांच्या फडशा पाडल्याची माहिती वनरक्षक कपिल पाटील यांनी दिली आहे. सदर घटना 26 मार्च रोजी बुधवारी सकाळी उघडकीस आली आहे. परिसरात काहींनी बिबट्याला पाहिल्याचा दावा केल्याने वन विभागाने वन्य प्राण्यांच्या पायांचे ठसे घेतले असून ट्रॅप कॅमेरे लावून गस्त वाढविले आहे. तालुक्यातील जैतपूर येथील रहिवासी नंदुसिंग राजपूत यांनी गावालागत असलेल्या शेतात शेड बांधले असून त्यांनी शेळ्या पाळल्या आहेत. बुधवारी पहाटे दोन शेळ्यांना उचलून नेत जवळच्या नाल्यात त्यांच्या फरशा पाडल्याचे सकाळी दिसून आले. त्यामुळे परिसरातील शेतकरी हादरले असून त्यांनी तात्काळ वन विभागाला माहिती दिली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन वन्य प्राण्यांचे पायाचे ठसे घेतले. मृत शेळ्यांची जागेवरच उत्तरीय तपासणी करण्यात आली. बुधवारी सायंकाळी घटनास्थळी वन विभागाने ट्रॅप कॅमेरा लावून रात्रीची गस्त वाढविली आहे. तर पुन्हा गुरुवारी पहाटे बिबट्याचे दर्शन झाल्याचा दावा काही ग्रामस्थांनी केला. दरम्यान घटनास्थळी व परिसरात प्राणीमित्र योगेश वारुळे, वनपाल कपिल पाटील, दीपिका पालवे व वनसंरक्षकांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली आहे.
नमस्कार, मी कपिल पाटील, वनपाल इसाडे, शिरपूर वन क्षेत्रांतर्गत महसूल क्षेत्र मौजे वाटोडा, जैतपूर शिवारात गावालगत असलेले श्री नंदू सिंग उत्तम सिंग राजपूत, राहणार जैतपूर यांच्या मालकीचे खड्यामध्ये 2 दिवसा अगोदर बिबट्याने खड्यामध्ये प्रवेश करून दोन गावठी प्रजातीच्या बकऱ्या घेऊन गेलेला आहे. तरी त्या खड्यामध्ये त्याने वरून प्रवेश केला असून काड्या वगैरे सरकवून तो बकऱ्या घेऊन गेला आहे. लगतच्या गावठाण शिवारामध्ये बागुडमध्ये त्यापैकी एक बकरी मिळून आली आहे, बाकी एक बकरी मिळून आलेली नाही आहे. तरी सदर परिसरामध्ये तपासणी केली असता बिबट्याचे पगमार्क मिळून आलेले आहेत. तरी सर्व ग्रामस्थ नागरिकांना, शेतकऱ्यांना सूचना देण्यात येते की आपण शेतामध्ये एकटे तुकटे जाऊ नये. संरक्षणाच्या उपाययोजना योजून आपण शेतात जावे. तरी आवश्यक असल्यास 2-3 जण रात्रीच्या वेळी जावेच आणि जाताना फटाके वगैरे फोडावे आणि काही आढळल्यास वन विभागास तात्काळ सूचित करण्यात यावे.